मूळचे बेळगावचे असणाऱ्या अशोक सराफ यांचा जन्म मुंबईत झाला. दक्षिण मुंबईतील चिखलवाडी या भागात त्यांचे बालपण गेले. गोपीनाथ सावकार हे त्यांचे मामा होते. अशोक सराफ यांचे शालेय शिक्षण मुंबईतील डी जी टी महाविद्यालयात झाले. त्यांना सुरुवातीपासूनच नाट्याची अतिशय आवड होती. वयाच्या अठराव्या वर्षी त्यांनी चिखलवाडीच्या ययाती आणि देवयानी या नाटकातील दूषकाच्या भूमिकेद्वारे व्यावसायिक रंगभूमीवर प्रवेश केला. सराफ यांनी गजानन जहागीरदार यांच्या दोन्ही घरचा पाहुणा या चित्रपटात त्यांनी छोटीशी भूमिका केली. त्यानंतर दादा कोंडके यांच्या पांडू हवालदारमधील इरसाल पोलीस, राम राम गंगाराम मधील मम्या खटीक अशी बहुरंगी भूमिका त्यांनी लीलया साकारल्या. अशोक सराफ यांचा नाटक, सिनेमा आणि दूरचित्रवाणी या त्रिस्थळी काम सुरू आहे आणि प्रत्येक माध्यमात त्यांनी अभिनयाची पारितोषिके व पुरस्कार मिळवले आहेत. चित्रपटात अखंड बडबड करणारी विनोदी पात्रे साकारणारे अशोक सराफ यांचा स्वभाव मात्र शांत व केवळ मित्रमंडळीतच रमणारा आहे. अशोक सराफ यांनी केवळ विनोदीच नव्हे तर गंभीर स्वरूपापासून ते खलनायक प्रकृतीपर्यंत विविध छटांचे दर्शन त्यांनी आपल्या नाट्यसृष्टीतील कामाद्वारे घडविले आहे. दादा कोंडके बरोबर पांडू हवालदार, तुमचं आमचं जमलं, राम राम गंगाराम यासारख्या चित्रपटातून त्यांनी प्रेक्षकांपुढे अभिनयाचे वेगळेच पैलू उलगडले. वजीरसारख्या चित्रपटातून राजकारणी व्यक्तिरेखा आणि साकारली. चौकट राजातील सहृदय गुणाच्या व्यक्तिरेखा केली. ऐंशीच्या दशकात लक्ष्मण बेर्डे यांच्यासमवेत त्यांची जोडी प्रचंड गाजली आणि याच जोडीने अशी ही बनवाबनवी, धूमधडाका यासारख्या चित्रपटांमार्फत धमाल उडवून दिली. अशोक सराफ यांच्या बहुरंगी अभिनयाला सचिन पिळगावकर, महेश कोठारे यांसारख्या कसलेल्या दिग्दर्शकांची साथ मिळून नवरीमुळे नवऱ्याला, आत्मविश्वास, गंमत जंमत, आयत्या घरात घरोबापासून अलीकडच्या शुभमंगल सावधान, आई नंबर वन व पहिले शेर दुसरी सव्वाशेर, नवरा पावशेर पर्यंत असंख्य चित्रपटांनी मराठी रसिकांना खिळवून ठेवले. अशोक सराफ यांनी अनेक मराठी आणि हिंदी चित्रपटांमध्ये अभिनय केला. सचिन पिळगावकर, लक्ष्मण बेर्डे यांसारख्या सुप्रसिद्ध अभिनेत्यांबरोबर काम केले. सचिन पिळगावकर अशोक सराफ यांचा आदर करतात. आपल्या प्रत्येक सिनेमात अशोक मामाची भूमिका असावी असा त्यांचा प्रयत्न असतो. अशोक सराफ यांनी मराठी नाट्यातून अभिनय क्षेत्रात पदार्पण केले. त्यांच्या वडिलांचा इलेक्ट्रिक वस्तू आणण्याचा व विकण्याचा व्यवसाय होता. अशोक सराफ यांनी दहा वर्षे बँकेत नोकरी केली, पण प्रत्यक्षात ते नोकरीवर हजर कमी राहायचे आणि नाटकात जास्त काम करायचे. त्यांची पहिली फिल्मी भूमिका एक विदूषकाची होती. दादासाहेब कोंडके यांच्या पांडू हवालदार या चित्रपटात त्यांनी सखाराम हवालदार या भ्रष्ट हवालदाराची भूमिका साकारली. अशोक सराफ यांची अभिनयाची पद्धत सेन्शुअल कॉमेडी स्वरूपात आहे.